विद्यार्थी मित्र, आमचे YouTube channel science and education कॉरिडॉरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B.Ed CET 2023 या अनुषंगाने 23 व 24 एप्रिल 2023 रोजी जे झालेले दोन्ही दिवसाचे जे सेशन आहेत, म्हणजेच 6 सेशनमधील एकूण सर्व जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रो, यावर आधारित त्याने निर्देशित केलेले उद्याच्या म्हणजे शेवटची जी आपली B.Ed CET आहे, CETचा दिवस आहे तो म्हणजेच 25 एप्रिल रोजी होणारी ज्या परीक्षा 3 सेशनमध्ये आहेत त्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे संभाव्य प्रश्न आपण या प्रश्नावलीमध्ये समाविष्ट केले आहेत. विद्यार्थी मित्रो, तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नावलीतील प्रश्न पहिला जो की बुद्धिमत्ता या घटकातून आला होता, तो म्हणजेच जसे साखर बरोबर गोड तसे मीठ बरोबर काय. विद्यार्थी मित्रो, सहसंबंध या घटकातून आलेला हा प्रश्न तर 23 एप्रिलच्या पहिल्याच सेशनमध्ये म्हणजे सकाळी 9 वाजताच्या सेशनमध्ये अशाच प्रकारचा प्रश्न आला होता, तो म्हणजेच खडू बरोबर फळा, तर पुढे डॅश असं दिलं होतं, तर त्याच प्रकारचा हा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रो, इथं दोघांमध्ये म्हणजेच साखर जशी गोड असते तसे मीठ कसे, म्हणजे चव आपल्याला लिहायची आहे. 1 खारट, 2 तुरट, 3 आंबट, 4 कडवट. तर विद्यार्थी मित्रो, मीठ खारे असते, ऑप्शन 1 खारट ही त्याची चव होय. विद्यार्थी मित्रो, प्रश्न आकृती आधारित प्रश्न काल आणि परवा, काल आणि आज म्हणजेच साही सेशनमध्ये विद्यार्थी मित्रो आकृती आधारित प्रश्न विचारण्यात आले होते. तर प्रश्न क्रमांक 2 व 3 साठी कॉमन एक सूचना आहे, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब आपल्याला सांगायचे आहे. तर विद्यार्थी मित्रो, 245 ही आकृती आपल्याला कशी दिसेल, म्हणजे पाण्यातील तिची आकृती कशी असेल हे सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रो, आपण आकृतीचे निरीक्षण केले असता आकृती क्रमांक 4 आपल्याला करेक्ट उत्तर पाहायला भेटते. तर विद्यार्थी मित्रो, परत आपल्याला एक पाण्यातली आकृती सांगायची आहे. ही आपली प्रश्न आकृती आहे, ती पाण्यात कशी दिसेल, तर चारही आकृतीचे आपण व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 ही आपली करेक्ट आकृती ठरते. तर विद्यार्थी मित्रो, पाण्यातील आकृती संदर्भात काही बाबी आहेत त्या आपण लक्षात घ्याव्यात. तर इथे 2, 4, 5 हे 3 अंक आहेत. तर विद्यार्थी मित्रो, 2 अशा प्रकारे आपल्याला झालेला पाहायला भेटेल, 4 आणि 5. तर विद्यार्थी मित्रो, आकृती जी आहे ती खालच्या दिशेने झुकते, कशामध्ये, तर पाण्यातील प्रतिबिंबामध्ये, हे आपण लक्षात घ्या. तर अशा प्रकारचे हे जे चिन्ह आहे विद्यार्थी मित्रो, ते पाण्यातील प्रतिबिंबाचं आहे आणि तेच चिन्ह जर उभं असेल म्हणजेच अशा प्रकारे, तर ते कशाचं आहे, तर आरशातील प्रतिबिंब, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर आरशातील प्रतिबिंबामध्ये विद्यार्थी मित्रो काय होत असतं, तर त्यात असणारे जे अंक आहेत ते आपली जागा बदलतात. म्हणजे ते आता इथं जर 2 सुरुवातीला असेल तर 2 आपल्याला मध्ये गेलेला पाहायला भेटतो, म्हणजेच 2, 4 आणि 5, म्हणजेच विद्यार्थी मित्रो 5 हा काय होतो आपल्याला बाहेरच्या दिशेने आलेला पाहायला भेटतो. 4 हा मध्यभागी असल्यामुळे तर 2 हा आपल्याला आरशाच्या खेटून गेलेला पाहायला दिसतो. म्हणजेच आडव्या प्रकारचे अंक जे आहेत, अक्षर असतील किंवा कुठलीही वस्तू असेल ती आपल्याला उलटी दिसते, म्हणजे तिची डावी बाजू उजवी होते, उजवी बाजू डावी होते. त्याप्रमाणे आपल्याला त्या आकृत्याचा काय करायचं आहे, छडा लावायचा आहे, उत्तरे शोधायची आहेत. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, एका रांगेत सोहम डावीकडून 13व्या स्थानावर आहे तर उजवीकडून 8व्या स्थानावर, तर रांगेत एकूण किती मुले आहेत? विद्यार्थी मित्रो, सोहम जो आहे तो डावीकडून 13व्या स्थानावर आहे, म्हणजे इथे 13 मुलं आपल्याला 13व्या जागी सोहम आपल्याला पाहायला भेटतो, तर तोच उजवीकडून 8व्या स्थानावर आहे, तर 8 विद्यार्थी इकडून आहेत, म्हणजेच विद्यार्थी मित्रो 8 अधिक 13 असं हे नाही, हे लक्षात घ्या. तर सोहमचं एक स्थान आहे, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, तर ह्यातून एक वजा करावं लागेल. तर विद्यार्थी मित्रो 8 आणि 13 ते 21 होईल, सोहमचं स्थान वजा केलं म्हणजेच 20. तर विद्यार्थी मित्रो त्या रांगेत एकूण 20 विद्यार्थी उभे आहेत. ऑप्शन 1 21, 2 20, 3 24, 4 19. विद्यार्थी मित्रो ऑप्शन 2 करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो पुढे एक आकृती आपल्याला दिलेली आहे, त्या घनाकृतीमध्ये एकूण किती घन आहेत हे आपल्याला सांगायचं आहे, मोजायचे आहेत विद्यार्थी मित्रो. 1 2 3 4 5, म्हणजे इथे 5 घन आपल्याला दिसत आहेत. ही जी रांग आहे सेम अशीच रांग इथे आहे, म्हणजे हे 5 घन, परत तशीच रांग इथे आहे विद्यार्थी मित्रो, ते 5 घन, त्यानंतर इथे 5 घन आपल्याला पाहायला मिळतील, त्यानंतर इथे परत 5 घन आहेत. आणि विद्यार्थी मित्रो वरची जी रांग आहे तिथे 5 घन नाहीत तर ते 3 आहेत. तर सर्वांची आपल्याला बेरीज करावी लागेल. 5 अधिक 5 10, 15, 20, 25 आणि 3 28. तर विद्यार्थी मित्रो येथे एकंदरीत 28 घन आहेत, ही बाब आपण लक्षात घ्यावी. तर ऑप्शन 1 24, 2 23, 3 28, 4 13. विद्यार्थी मित्रो ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय, म्हणजेच 28 घन आपल्याला इथे पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, तर अशाच प्रकारची आकृती आपल्याला आजच्या प्रश्नावलीमध्ये आलेली पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो आकृत्यामध्ये विशिष्ट क्रम आहे, ज्याला आपण क्रमबद्धता असं म्हणतो किंवा डायग्राम सिरीज. तर विद्यार्थी मित्रो आपल्याला ह्या डायग्राम सिरीजमध्ये काय होताना पाहायला मिळते, तर इथे असणारा जो चौकोन आहे विद्यार्थी मित्रो तो काय होत आहे, इकडे फिरत आहे. तर तुम्ही पाहू शकता चौकोन सुरुवातीच्या आकृतीमध्ये डावीकडे आहे, तो परत एकने इकडे फिरला म्हणजे तो इथे आला मध्यभागी, परत विद्यार्थी मित्र तो इथून इकडे फिरला म्हणजे तो उजव्या साईडला गेला. आता विद्यार्थी मित्र तो चौकोन काय होईल, वरच्या साईडला येईल, म्हणजेच वरच्या साईडला चौकोन असणारी जी आकृती आहे विद्यार्थी मित्रो ते आपलं काय असणार आहे, तर उत्तर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रो आकृती क्रमांक 3 आपल्याला तशा प्रकारची आकृती पाहायला भेटते.
तर ते त्याचं उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, आपल्याला दिलेल्या आकृतीचे अचूक प्रतिबिंब असणारी आकृती शोधायची आहे. इथे चिन्ह दिले आहे, आकृती कोणती आहे किंवा कशाचं प्रतिबिंब, पाण्यातील प्रतिबिंब, आरशातील प्रतिबिंब असं आपल्याला सुचवलेलं नाही. तर विद्यार्थी मित्रो लक्षात घ्या, समोर त्यांनी असं चिन्ह दाखवलेलं आहे म्हणजे ही आरशातील आकृती आहे. इथे तुम्हाला चिन्ह पाहायला मिळते, चिन्ह उभं असेल आरशातील आकृती आणि खाली जर असेल तर आरशातील प्रतिमा आपल्याला त्या वस्तूची शोधायची असते. तर विद्यार्थी मित्रो, आपण सर्व आकृत्या न्याहाळल्यानंतर पाहिल्यानंतर ऑप्शन 2ची आकृती जी आहे ती आपल्याला ह्या वस्तूचे आरशातील प्रतिबिंब पाहायला मिळते. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो की आयडेंटिकल फिगर किंवा डायग्राम आपण ज्याला म्हणतो तंतोतंत आकृती, तर प्रश्न आकृतीसारखी आपल्याला आकृती शोधायची असते विद्यार्थी मित्रो, तर ती आकृती कोणती असा हा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2ची आकृती जी आहे ती आपल्याला तंतोतंत अशी पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो, 1 नंबरच्या आकृतीमध्ये हे जे नालाकृती आहे त्यामध्ये आपल्याला इथं त्याची संख्या वाढलेली पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो, काही ना काही डिफेक्ट आपल्याला पाहायला मिळत असतो. ही जी पुढची आकृती आहे ती आपल्याला वेगळी आकृती पाहायला मिळते. तर सर्व त्याच्या बाबी मोजून आपण करेक्ट आकृती तंतोतंत आकृती शोधायची आहे, सांगायची आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, पुढच्या घटकातील म्हणजे सामान्य ज्ञान. तर आपल्याला माहीत आहे विद्यार्थी मित्रो, 1 ते 40 जे प्रश्न आपल्याला उद्या येणार आहेत 25 तारखेच्या परीक्षेमध्ये, तर ते बुद्धिमत्ता म्हणजेच पहिल्या घटकातून असणार आहेत. विद्यार्थी मित्रो, प्रश्न क्रमांक 41 ते 70 हा दुसरा गट आहे, दुसरा घटक आहे, तो म्हणजे सामान्य ज्ञान, ज्याला आपण जनरल नॉलेज असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो, 71 ते 100 हे जे प्रश्नसंख्या आहे विद्यार्थी मित्रो, तर तिसऱ्या गटातून इथे प्रश्न येणार आहेत. म्हणजेच तिसरा गट कोणता, तर विद्यार्थी मित्रो शिक्षक अभिवृत्ती. तर दुसऱ्या गटातील पहिला प्रश्न, महाराष्ट्राला लाभलेल्या अरबी समुद्र किनाऱ्याची लांबी किती आहे? विद्यार्थी मित्रो, कोकण किनारपट्टी जी आपल्याला लाभली आहे तिची लांबी आपल्याला किलोमीटरमध्ये सांगायची आहे. 1 720 किलोमीटर, 2 500 किलोमीटर, 3 7200 किलोमीटर आणि 4 600 किलोमीटर. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 720 किलोमीटर एवढा समुद्र किनारा आपल्याला कोकण किनारपट्टी अंतर्गत लांबलेला आहे. तो मुंबईपासून आपल्याला सिंधुदुर्ग किनारपट्टीपर्यंत पाहायला मिळतो. ऑप्शन 1 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? 1 औरंगाबाद, 2 नागपूर, 3 पुणे, 4 कोल्हापूर. विद्यार्थी मित्रो, संत्र्यांचा जिल्हा नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी, तर राजधानी मुंबई ही आहे, ही बाब आपण लक्षात घ्यावी. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शक्ती मोजण्याचे एकक कोणते, ज्याला आपण पॉवर असं म्हणतो? 1 डेसिबल, 2 डाईन, 3 जूल, 4 वॅट. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 वॅट या एककामध्ये, या युनिटमध्ये आपण शक्ती मोजत असतो, ही बाब आपण लक्षात घ्यावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले? 1 रामगणेश गडकरी यांनी, 2 रवींद्रनाथ टागोर यांनी, 3 साने गुरुजींनी, 4 विवा शिरवाडकर यांनी. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 साने गुरुजी करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, नीलक्रांती ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहे? 1 तेलबिया, 2 धान्य, 3 दूध, 4 मत्स्य उत्पादन. विद्यार्थी मित्रो, नीलक्रांती, नील हा रंग पाण्याशी निगडीत आहे म्हणजेच मासे, तर माशाच्या उत्पादनाशी निगडीत असणारी क्रांती ज्याला आपण ब्ल्यू रिव्होल्युशन असं म्हणतो, तर ऑप्शन 4 त्याचं करेक्ट उत्तर. तेलबिया जर असतील विद्यार्थी मित्रो तर ती पीत क्रांती आहे म्हणजेच पिवळी क्रांती. त्यानंतर विद्यार्थी मित्रो धान्याशी निगडीत असणारी जी आहे ती हरित क्रांती आहे. तर विद्यार्थी मित्रो दुधाशी निगडीत जी आहे ती श्वेत म्हणजे दुधाचा रंग पांढरा, तर पांढऱ्या रंगाची क्रांती दुधाचा महापूर ज्याला आपण ऑपरेशन फ्लड असं म्हणत असतो, तर विद्यार्थी मित्रो ती श्वेत क्रांती होय. अशा प्रकारे ऑप्शन 4 मत्स्य उत्पादन नीलक्रांती होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, KYCचे पूर्ण रूप सांगायचे आपल्याला. KYC हे संक्षिप्त रूप आहे, शॉर्ट फॉर्म, तर त्याचं पूर्ण रूप काय? तर विद्यार्थी मित्रो 1 नो your customer, 2 know your cash, 3 know your chief म्हणजे तुमच्या अध्यक्षांना ओळखा, अधिकाऱ्याला ओळखा, आणि 4 नो your cops तुमच्या सैन्याला ओळखा. विद्यार्थी मित्रो ऑप्शन 1 तुमच्या कस्टमरला म्हणजे ग्राहकाला ओळखा. तर विद्यार्थी मित्रो बँकिंग क्षेत्राशी निगडीत असणारा हा काय आहे, फुल फॉर्म आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर नो your customer आपण म्हणत असतो KYC करायची आहे, तर ती KYC ही आहे ऑप्शन 1 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो की शिक्षक अभिवृद्धी या घटकामधून, हुशार पालकांची मुले नेहमी अभ्यासात चमकतात का? 1 नाही, 2 होय, 3 देवावर अवलंबून, 4 मानसशास्त्रावर अवलंबून. विद्यार्थी मित्रो ऑप्शन 1 नाही हे याचं करेक्ट उत्तर होय, कारण ती दरवेळेसच हुशार असणार नाहीत, म्हणून होय हे उत्तर येणार नाही आणि इतरही हे उत्तरे नाहीत. तर विद्यार्थी मित्र ऑप्शन 1 करेक्ट उत्तर होय, म्हणजेच नाही हे आपलं करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न, काही मुले पीटीच्या तासाला वर्गात बसतात म्हणजे ते पीटीला येत नाहीत, तर तुम्ही शिक्षक म्हणून काय कराल? 1 त्यांना हाकलून द्याल, 2 कारण विचारून निरासरण करण्याचा प्रयत्न कराल, 3 तो त्यांचा प्रश्न आहे, आणि 4 यापैकी तुम्ही काहीही करणार नाही. विद्यार्थी मित्रो त्यांना वर्गात बसण्याचं कारण आपण विचारणं गरजेचं आहे आणि त्यांची समस्या सोडवल्यानंतर ते नक्कीच पीटीला येतील, म्हणून त्याचं निरासरण करण्याची गरज आहे. पुढचा प्रश्न, शिक्षक विद्यार्थ्याची क्षमता कशी मोजतात? 1 विद्यार्थ्याच्या पालकांना विचारून, 2 विद्यार्थ्याची तपासणी करून, 3 मॉनिटरला विचारून, 4 वर्ग शिक्षकांना विचारून. विद्यार्थी मित्रो ऑप्शन 2 विद्यार्थ्याची तपासणी आपल्याला त्याची परीक्षा घेऊन, ती तोंडी असो, लेखी असो, घटक चाचणी असो, त्यानंतर विविध जे माध्यम आहेत परीक्षेची ती घेऊन करता येते. ऑप्शन 2 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, वर्ग विभागातील शिक्षणासाठी काय आवश्यक असते? 1 विद्यार्थ्यांची उत्सुकता, 2 योग्य वातावरण, 3 प्रगत शिक्षक आणि 4 वरील सर्व. विद्यार्थी मित्रो वर्ग विभागातील शिक्षण म्हणजेच अध्यापन म्हणजे शिकवणे आपण ज्याला म्हणतो, शिकवण्यासाठी कशाची गरज आहे? तर मुलं उत्सुक पाहिजेत, त्यानंतर शिकवण्याचं योग्य वातावरण पाहिजे आणि शिक्षक प्रगत असेल, सर्व बाबी त्याला हँडल करता येत असतील तर नक्कीच ते शिक्षण काय होईल, लाभदायक होईल. ऑप्शन 4 वरील सर्व करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, सेकंड लास्ट प्रश्न, कोणत्या टप्प्यावर मुलांना अनेकदा शाळेत समायोजन करण्यास समस्या येतात? 1 प्रीस्कूलमध्ये, 2 बालपणात, 3 सामाजिक विकासपूर्व काळात, 4 मधल्या बालपणात. विद्यार्थी मित्रो, प्रीस्कूल म्हणजे लहानपणी मुलांना ज्यावेळेस लहानपणी आपण शाळेत टाकतो त्यावेळेस त्यांना सर्वात जास्त समस्या येतात, कारण शाळेतले वातावरण वेगळे, घरचे वातावरण वेगळे, ह्या बाबी आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शालेय व्यवस्थेची मुख्य जबाबदारी कोणाची असते? 1 शिक्षकाची, 2 मुख्याध्यापकांची, 3 व्यवस्थापकांची, 4 वरील सर्व. विद्यार्थी मित्रो, वरील सर्व आपलं उत्तर नाही आहे, शिक्षक आपलं उत्तर नाही. ऑप्शन 2 मुख्याध्यापक हे आपलं उत्तर होय. तर व्यवस्थापक ज्याला आपण संस्थाचालक असं म्हणतो हेही आपलं उत्तर नाही. विद्यार्थी मित्रो, शाळेची पूर्ण जबाबदारी ही मुख्याध्यापकांची असते, म्हणजेच मुख्याध्यापक जे आहेत विद्यार्थी मित्रो ते शालेय व्यवस्थापनेचा ते काय असतात, कणा असतात. ऑप्शन 2 मुख्याध्यापक करेक्ट उत्तर होय. तर अशा प्रकारे ही प्रश्नावली संपते. विद्यार्थी मित्रो, दुसरी प्रश्नावली आपण लगेच लॉन्च करू. आमच्या चॅनलला कनेक्ट राहा आणि प्रश्नावलीचा नक्कीच लाभ घ्या. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.